याचं हे व्हायचंय अजून, ते त्यांना बोल सांगून द्या. फिनिशिंग पॉलिशिंग मला वाटतं वरच्याचंही व्हायचं आहे, ह्याचंही व्हायचं आहे.
ते पण लागतं.
हो. हां, तुम्ही ना कोणी केली तयारी?
आहे. छत्रपती संभाजी महाराजांची जयंती, त्यानिमित्त प्रकल्प कार्यालयातील प्रणिता आंबरे आपल्याला थोडक्यात माहिती देईल.
नमस्कार. अ, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल मी सांगणं म्हणजे सूर्याच्या तेजाबद्दल पणतीला काहीतरी पुटपुटणं होईल. अ, खरं तर श्री शंभो शिव जातस्य रौ मुद्रा रौ दौरीव राजते, म्हणजे अ, श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या मुद्रेवरती कोरलेले हे शब्द आहेत, ज्याच्यामध्ये अगदी अ, स्पष्टपणे म्हटलं आहे की त्यांच्या शौर्याबद्दल, अ, त्यांच्या राजकीर्तीबद्दल, त्यांच्या राजमार्गाबद्दल आणि त्यांनी दिलेल्या अभयाबद्दल, प्राणी मात्र अ, आणि जनतेला दिलेला अभय ह्याच्याबद्दल अ- कौतुक केलेलं आहे. त्यांच्या त्यांची जी मुद्रा आहे ती अ, सूर्याच्या तेजापेक्षाही तळपते आहे, स्वर्गाहूनही तिच्यामध्ये तेजस्वीपणा आहे. छत्रपतींच्या अ, छायेमध्ये येणारा प्रत्येक प्राणी मात्र मनुष्य हा ह्याला अभय आहे आणि अ, त्याच्यापेक्षा अ, त्या मुद्रेपेक्षा श्रेष्ठ काहीच नाही. असा हा गौरव कमवलेला संभाजी अ, यांचा जन्म पुरंदर किल्ल्यावरती चौदा मे अ, सोळाशे सत्तावन्न साली झाला. अफजल खानानं अ, महाराष्ट्रावरती जो धावा करून आला, आक्रमण केलं, अ, लढायासाठी अ, जावं लागलं. एवढंच नाही, त्यानंतर संभाजी महाराजांना अ, दूध पाजणारी धाराऊ हिनं अ, दूध केवळ दूध न पाजता अ, वाढवलं, तर जिजामातेनं त्यांना प्रेम अ, आणि जसं शिवाजी महाराजांना वाढवलं, लढाई अ, युद्ध कौशल्यामध्ये पारंगत केलं, राजकारणात पारंगत केलं, अभ्यासात पारंगत केलं, धर्मकार्य, अ, आर्थिक अ, घडामोडी किंवा आर्थिक अ, साहेबांचा, अ, सोयराबाई साहेबांच्या ह्या सगळ्या गोष्टींना दृष्टी होती. त्यांना देखील आपला पुत्र हा राजगादीवर बसावा ही आशा होती. त्यामुळे त्यांनी वेळोवेळी आणि अ, बऱ्याच ठिकाणी संभाजी महाराजांना विरोध केला. त्यासाठी त्यांनी अ, एक अशी आवई उठवली, अ, एक अ,
तर if she could message me, मी त्यांना नेक्स्ट वीकमध्ये बोलवू शकते.
की अ, संभाजी महाराजांचा मृत्यू झाला आहे आणि त्यांचे सगळं धर्मकार्य केले गेले होते.
हां, where are they based?